सावेडी गावातील दिंडी पंढरपूरकडे रवाना. सालाबादप्रमाणे यावर्षीही सावेडी गावच्या वतीने सावेडी गाव ते श्री क्षेत्र पंढरपूर पाय दिंडीला आज सुरुवात करण्यात आली. यावेळी दिंडीची सावेडी गावातून मिरवणूक काढून या दिंडीला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी गावातील ज्येष्ठ मंडळी तसेच महिला, तरुण तरुणी मोठ्या संख्येने या मिरवणुकीत सहभागी झाले होते. याप्रसंगी समस्त ग्रामस्थ विठुरायाच्या भजनात तल्लीन झाले होते, तर अनेकांनी फुगड्या खेळण्याचा आनंद घेतला. यावेळी सावेडी गावातून निघताना हॉटेल जय आनंदचे संचालक जालिंदर बेलेकर यांच्या वतीने या दिंडीचे स्वागत करून सर्व वारकरी भक्त आणि ग्रामस्थांना सकाळच्या नाश्त्याचा महाप्रसाद देण्यात आला. यावेळी नगरसेवक रवींद्र बारसकर, राजेंद्र वाकळे, राजेंद्र काळे, बबन बारसकर, भरत खाकाळ, रमेश बारसकर आदींसह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सावेडी गावचे सर्व महिला मंडळ आणि सर्व पुरुष मंडळ अं, सर्व उत्सुक आहेत आणि त्या दिंडीमध्ये आम्ही मग विठुरायाला आणि अं, वाजत गाजत स- सर्व काही नाचत फुगड्या खेळत वाटाने आम्ही जात असतो. आणि त्या ठिकाणी आज आमचं जवळजवळ सहावं वर्ष झालं, सातवं वर्ष लागलेलं आहे. त्या सातव्या वर्षात आम्ही अर्पण करून सनी त्या ठिकाणी दिंडी हसत नाचत गात घेऊन जातो आम्ही.
सालाबाद प्रमाणे श्री क्षेत्र सावेडी गाव ते श्री क्षेत्र पंढरपूर हा दिंडी सोहळा आमच्या सावेडी गाव ग्रामस्थ तसेच तरुण मंडळ, मित्र मंडळ यांच्या वतीने दरवर्षी आम्ही दिंडी काढत असतो. आणि दिंडीचे मार्गदर्शक चंद्रकांत महाराज बारसकर तसेच अजय महाराज बारसकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी निघत असते. आणि ह्या दिंडीमध्ये साधारण दीडशे ते दोनशे वारकरी सहभाग घेतात आणि नुसता सहभाग घे- न घेता दिंडीमध्ये खूप आनंद लुटतात. तसेच प्रथम पाहता दिंडीमध्ये फुगडी असेल, गवळणी असतील, भजन असेल, कीर्तन असेल, प्रवचन असेल, याचा खूप खूप आनंद घेतात. आणि ह्या आनंदामध्ये तुम्हाला मी विशेष करून सांगतो की या पायवाटीमध्ये पाय वाटचालीमध्ये अं, खूप आनंद मिळतो आणि घरचा जो प्रपंच वगैरे जो असतो आपण सर्व ते भान विसरून आनंदाने नाचत गाजत वाजत बागडत जात असतो. तरी मी बाकी भाविकांना विनंती करतो की आपणही कोणत्या ना कोणत्या दिंडीमध्ये किंवा आमच्या सावेडी गावच्या दिंडीमध्ये सहभागी होऊन हा आनंद घ्यावा.
आज सावेडी गावाची दिंडी आहे, आठ तारीख आहे आज. त्या गावच्या दिंडीचं मी सहर्ष स्वागत करतो. माझं हॉटेल जे आनंद आहे, मी जवळजवळ दिंडीच्या माध्यमातून पंधरा ते वीस वर्षावरून ही सेवा करतो. त्याच्यामध्ये ही सावेडी गावची दिंडी जी आहे ते वय वर्ष आपलं वर्ष सातवे आहे आणि जवळजवळ माझ्याकडे वर्षाकाठी आठ ते दहा दिंड्या असतात आणि आनंद प्रेमचे मुलं सांभाळतो मी. त्यानंतर जे जे, जे दिवसभरामध्ये गरीब लोक येतात, जाणारे येणारे जे आहेत त्यांना माझ्यातर्फे मोफत जेवण असतं. आणि मी जे काम करतो किंवा माझा जो व्यवसाय आहे तर त्याच्यामध्ये मी सत्तर टक्के खर्च गरिबांवर करतो. त्याच्यामुळे मी एक अं, पांडुरंग मला एकदम समाधानी ठेवतो आणि मला कसल्याही गोष्टीचा कमी पडू देत नाही. आजारी नाही, एकही गोळी चालू नाही मला. त्या माध्यमातून मी जे लोकांची सेवा करतो त्या सेवेच्या मध्ये मला त्याचा फ- फळ मिळतं. आणि सावेडी गाव किंवा सावेडी गावचे ग्रामस्थ, अं, आपलं हे अं, नगरसेवक अं, रवी बारसकर आणि चंदू महाराज बारसकर यांचं मला मोलाचं सहकार्य असतं आणि असंच मला प्रत्येक जणाचा आशीर्वाद असतो. त्या गोष्टीमधून मला सगळं काही अं, म्हणजे अं, म्हणजे शिकायला मिळतं. ते सेवा करतो म्हणजे मी व्यवसाय करतो, हा व्यवसाय म्हणजे पैसे कमवणे नव्हे, सेवा करणे आहे.
सावेडी गाव ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळा यावर्षी हे सोहळ्याचं सातवं वर्ष आहे. सर्व सावेडी ग्रामस्थ आणि सर्व सावेडीचे अं, वारकरी संप्रदायाचे लोक दरवर्षी दिंडीला पायी जात असतात आणि राघोबा दादांच्या आशीर्वादाने दिंडी निर्विघ्नपणे पंढरपूर पर्यंत जात असते. तरी गुन्ह्या गोविंदाने आणि विठ्ठलाचा नामाचा गजर करत सर्वांनी दरवर्षी विठ्ठलाची सेवा केलेली आहे. अशाच पद्धतीने उत्तरोत्तर सावेडी ग्रामस्थ आणि सर्व परिसरातल्या लोकांचा विठ्ठलाचा आशीर्वाद राहील, हीच एक पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.